S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
कोरोना विषाणूशी लढा देताना प्रशासन सर्व नागरिकांच्या सुरक्षेसाठी धडपड करत आहे. त्यात आरोग्य विभाग व पोलीस कर्मचारी आपल्या जीवाची पर्वा न करता फील्डवर काम करीत असल्याने त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने शहरातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्यांनी एकत्रित येत सर्व पोलीस कर्मचाऱ्यांना फेस शिल्डचे वाटप केले. कोरोनाशी लढा देणाऱ्या वॉरियर्समध्ये डॉक्टर व पोलीस यांचा सहभाग थेट जनतेशी येत असून दररोज नित्यनियमाने नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने काम करणाऱ्या पोलिसांनी देखील स्वतःच्या आरोग्याची व सुरक्षेची काळजी घ्यावी यासाठी शहरातील विविध संस्थेत काम करणाऱ्या महेश नाईक, राजाराम मुरकुटे, दिलीप खेडलेकर, सुनील लहामगे, सोपान लोणारे, गणेश रणमाळे, अमोल इंगे, वाल्मिक शिंदे आदींनी एकत्रित येत सिन्नर पोलिसांना फेस शिल्ड भेट म्हणून देण्यात आले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
माझे पोलीस सहकारी मित्र अंकुशभाऊ दराडे यांना मी काल माझ्या खाजगी कामानिमित्त फोन केला आणि त्यांना एक सांगितलं का तब्येतीची काळजी घ्या. म्हण भाऊ आम्ही काळजी घेतो. म्हणलो काही अडचण? ते म्हण भाऊ आम्हाला अडचण काही नाही, आम्हाला सॅनिटायझर भेटले, मास्क घेतले, परंतु आम्हाला जे आता नवीन
किट निघालं चेहऱ्याचं.
नवीन जी फेस शिल्ड किट निघाली ते आम्हाला नाही, ते जर तुम्ही उपलब्ध करून दिले तर मी माझ्या सिन्नरचे उद्योगपती महेश अण्णा नाईक, अमोलजी हिंगे, दिलीप खेडलेकर आणि सोपान लोणारे, सुनील लांबगे यांना बोललो आपल्याला असं असं करायचं आहे. अर्जंट नाशिकला जाऊन या वस्तू हँडग्लोव्ज आणि आम्ही त्यांना आज त्यांना दिलेले आहे. निश्चित ही लोकं आज आपल्या दृष्टीने परमेश्वर आहे. आज ह्या कोरोनासारख्या रोगावर मात करत असताना आपण त्यांची पण काळजी घेतली असेल. आमची ही छोटीशी मदत आमचे मित्र महेश नाईक यांच्या हस्ते, यांच्यामार्फत आम्ही आज या पोलीस स्टेशनला पोच करीत आहे. धन्यवाद.